नवीन वर्षात भारत खेळणार आयर्लंडसोबत, पहा मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक. मित्रांनो, भारताचा सध्या आता ऑस्ट्रेलिया दौरा सुरू आहे. ऑस्ट्रेलियामध्ये पाच कसोटी सामन्याची मालिका होणार आहे. तर भारताचा नवीन वर्षामध्ये आयर्लंडचा दौरा असणार आहे, परंतु हा पुरुषांचा नव्हे तर लेडीजचा आयर्लंडचा दौरा असणार आहे. मित्रांनो, भारताच्या वुमन्सने पराभव केला. वन डे आणि T20मध्येही त्यांचा पराभव केला आणि भारताची वुमन्स टीम आता सध्या चांगल्या फॉर्ममध्ये देखील आहे. तर हे सामने किती तारखेला आणि केव्हा खेळवले जातील हे आपण पाहूया. तर ही मालिका तीन वनडे सामन्यांची मालिका असणार आहे. तर 10 जानेवारीपासून या मालिकेला सुरुवात होणार आहे. तर पहिला सामना 10 जानेवारी रोजी खेळवला जाणार आहे. हा सामना राजकोट या ग्राउंडवरती खेळवला जाईल. तर दुसरा वनडे सामना 12 जानेवारीला खेळवला जाणार आहे. तर तिसरा वनडे सामना 15 जानेवारीला खेळवला जाणार आहे. हे सर्व सामने राजकोट या ग्राउंडवरती खेळवले जातील. तर ही भारतीय टाईमनुसार सकाळी 11 वाजता हे सर्व सामने सुरू होतील. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, इंडियाची लेडीज वुमन टीम आयर्लंडचा पराभव करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.